अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज जो मी विषय सांगणार आहे तो अतिशय प्रभावशाली, वर्षातून एकदाच ही संधी असते आणि ह्या उपायानं आपल्या आयुष्यात सगळं बदलून जातं. असा हा अतिशय महत्त्वाचा उपाय, नक्की तुम्ही उपाय करा आणि उपाय करत असताना हे उपाय जे आहेत ते तुम्ही दुसऱ्यांनासुद्धा शेअर करा, कारण त्यांचंही आयुष्य बदललं तर तुमच्या आयुष्यात त्याचं पुण्य लागेलच. तर बघा, 4 नोव्हेंबरला आहे वैकुंठ चतुर्दशी आणि याच दिवशी आहे हरिहर भेट. हरिहर भेट म्हणजे हरी म्हणजे भगवान विष्णू आणि हरमध्ये म्हणजे महादेव. अशा ह्या भगवान विष्णू आणि महादेवाची गळा भेट असते. म्हणजे काय तुम्हाला सांगते, ज्या वेळेला आषाढी एकादशीला भगवान विष्णू निद्रा अवस्थेत जातात त्यावेळेला सगळ्या जगाचा कारभार जो आहे तो भगवान विष्णू महादेवाकडे सुपूर्द करत असतात. आणि हे 4 महिने आपले भगवान महादेव ह्या जगाचा कारभार सांभाळत असतात. आणि आज हरिहर भेटपासून हा सगळा कारभार महादेव परत भगवान विष्णूकडे देत असतात आणि आपला कारभार आपण बघत असतात आणि भगवान विष्णूंना भगवान विष्णूंचा कारभार सांभाळण्यासाठी त्यांच्याकडे सुपूर्द करत असतात. आणि म्हणून त्या दिवशी हे दोघं गळा भेट घेत असतात, भगवान विष्णू आणि महादेव शंकर. म्हणून या दिवशी आपल्याला काही सेवा उपाय करायचे आहेत. काय आहे बघा, वर्षभर आपण कधीही महादेवाला बेलपत्र हे महादेवाला तुळस वाहत नाही आणि त्याच पद्धतीनं कधीच आपण वर्षभर भगवान विष्णूंना बेलपत्र वाहत नाही. पण या दिवशी गळा भेट आहे, हरिहर भेट आहे, त्या दिवशी आपण भगवान विष्णूंना बेल आणि भगवान महादेवांना तुळस व्हायचे. हा उपाय कसा करायचा तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सकाळी लवकर उठायचं, घरातली साफसफाई असेल, हुंबरा स्वच्छ पुसून हळदीचं लिंपण वगैरे जे काय आहे ते करायचं. तुळशीला स्वच्छ <clears throat> तुळशीच्या आजूबाजूची जागासुद्धा स्वच्छ पुसून वगैरे घ्यायची. सुचिरभूत व्हायचं. सुचिरभूत होत असताना आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही हळद चिमूटभर आणि गुलाबजल गंगाजल टाकायचं आहे. आंघोळ झाल्यानंतर तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा सूर्याला जल अर्पण करायचं आहे. सूर्याला जल अर्पण करत असताना तांब्याच्याच तांब्यामध्ये तुम्ही पाणी घ्यायचं, त्यामध्ये तांब्याभर पाणी घेणे, हळद कुंकू अक्षदा म्हणजे अखंड तांदूळ आणि एक लाल फूल घ्यायचं, कच्चं दूध घालायचं आणि सूर्याला पहिल्यांदा जल अर्पण करायचं, सूर्याला नमस्कार करायचा, अगरबत्ती ओवाळायची, सूर्याला सांगायचं की आम्हाला सदैव तुमचा आशीर्वाद असू दे. त्यानंतर तुळशीला सुद्धा या दिवशी <clears throat> पाणी अर्पण करायचं आहे, जल. तुळशीला पाणी अर्पण करत असताना थोडंसं कच्चं दूध 1 चमचा, हळद, कुंकू, पाणी अर्पण करायचं. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती ओवाळायची आणि 11 प्रदक्षिणा ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत करायच्या, घालायच्या. त्यानंतर केळीचं झाड असेल, शमीचं झाड असेल, बेलाचं झाड असेल, त्या सगळ्या झाडांना तुम्ही या दिवशी पाणी घालून हळदी कुंकू लावून अक्षदा अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर बघा, आपल्या देवघरातली जी पूजा आहे ती करत असताना सगळ्या देवांची पूजा केल्यानंतर भगवान विष्णू यांची मूर्ती किंवा बाळकृष्णांची मूर्ती हे दोन्हीपैकी एक कुठली मूर्ती किंवा दोन्ही मूर्ती असतील तर तामणमध्ये घ्यायच्या. त्या मूर्तीला सगळ्यात पहिल्यांदा पाण्याने अभिषेक घालायचा, त्यानंतर पंचामृतने अभिषेक घालायचा, त्यानंतर परत मूर्ती स्वच्छ धुवून घ्यायची पाण्याने आणि त्या भगवान विष्णू किंवा बाळकृष्णांची मूर्ती असेल त्याला अष्टगंध, चंदन हे लावायचं, हळदी कुंकू लावायचं. भगवान विष्णूंना फक्त चंदनाचा टिळा लावायचा, कुंकू लावायचं नाही. माता लक्ष्मीला हळद कुंकू चंदन लावायचं. <clears throat> आता तुम्हाला सांगते, ज्या घरामध्ये भगवान विष्णूंचे पाय दाबत असलेली लक्ष्मीची मूर्ती, म्हणजे लक्ष्मी भगवान विष्णूंचे पाय दाबते अशी जी मूर्ती ज्या घरामध्ये, त्या घरामध्ये कधीच माता लक्ष्मी काढता पाय घेत नाही आणि ह्या घरात सुख समृद्धी आणि ऐश्वर असतं. तुम्हाला जर भगवान विष्णूंची पंचधातूची जर मूर्ती हवी असेल तर मी तुम्हाला सिद्ध करून देते, कुरिअर करू शकते. तुम्हाला मी व्हॉट्सॲप नंबर देते, त्या व्हॉट्सॲप नंबरला तुम्ही मॅसेज करा, मूर्ती अगदी खात्रीशीर सिद्ध करून दिली जाईल. तुम्ही ही मूर्ती देवघरात जर स्थापन केली तर तुमच्या घरात 6 महिन्यात तर फरक पडायला सुरू होईल. उपाय नक्की करून सुद्धा बघू शकता. आता बघा, त्यानंतर तुम्ही ही मूर्ती म्हणजे भगवान विष्णू किंवा प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच असते. कारण हिंदू धर्मामध्ये ज्या वेळेला मुलीचा विवाह होतो त्यावेळेला मुलीला बाळकृष्णाची मूर्ती दिलीच जाते, ते म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये ही बाळकृष्णाची मूर्ती असते. त्यानंतर बघा, महादेवाची पिंड तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे. महादेवाची पिंड जर तुमच्या घरामध्ये नसेल तर ती सुद्धा तुम्हाला <clears throat> पंचधातूची असेल <clears throat> तर तुम्हाला ती सुद्धा मी सिद्ध करून कुरिअर करेन. ह्या दोन मूर्ती तुम्हाला घ्यायच्या असेल तर नक्की मला व्हॉट्सॲपला तुम्ही मेसेज करा. तुम्हाला त्या मूर्ती मी तुम्ही ऑर्डर दिल्यापासून 10 दिवसात पोच करेन, सिद्ध करून ते आहे. त्यामुळं मूर्तीची सुद्धा ऑर्डर करू शकता. आता महादेवाची पिंड तामणमध्ये घ्यायची. सगळ्यात पहिल्यांदा महादेवाच्या पिंडीवरती कधीच गरम पाण्यानं अभिषेक करायचा नाही, कारण महादेव जे आहेत ते उग्र असतात. जर तुम्ही त्यांना गरम पाण्यानं जर अभिषेक घातला तर तेवढी त्यांना ते उग्र होतात. म्हणून कधीही महादेवाच्या पिंडीला थंड पाण्याचा अभिषेक करायचा.
पहिल्यांदा पाण्यानं अभिषेक केला, पंचामृतने अभिषेक केला आणि त्यानंतर परत महादेवाची पिंड स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची, पिंडीला इबीत लावायचं आणि भगवान विष्णू किंवा बाळकृष्णाची मूर्ती आणि महादेवाची मूर्ती जी पिंड आहे त्या दोघांना एकमेकाला टच करायचं, म्हणजे त्यांची गळाभेट घालायची. आणि त्यानंतर महादेवाचे पिंड महादेवाचे तुमचे जिथं देवघरात तुम्ही नेहमी ठेवता तिथं ठेवायची. भगवान विष्णू किंवा बाळकृष्णांची मूर्ती जिथं तुम्ही देवघरात ठेवता तिथं ठेवायचं. भगवान विष्णूंना अखंड तांदूळ हळद कुंकू लावलेल्या अक्षदा व्हायच्या आणि महादेवाला पांढरे तांदूळ व्हायचे. त्यानंतर बघा 108 तुळशीची पानं आणि 108 बेलाची पानं घ्यायची. आता समजा तुमच्याकडे 108 तुळशीची पानं आणि 108 बेलाची पानं नसतील तर एक एक पान जरी घेतलं तरी चालते. काय करायचं, सगळ्यात पहिल्यांदा बाळकृष्ण असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही तुळस व्हायचे भगवान विष्णूंना, बेल व्हायचे भगवान विष्णूंना, कारण ह्या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. बेलाचं पान विष्णूंना आणि तुळशीचं पान महादेवाला एकच दिवस वर्षातून असतो. काय करायचं, बेलाचं पान एक जरी असेल तर घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा भगवान विष्णूंच्या समोर बेलाचं पान ठेवायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. परत ते पान उचलायचं, परत ते पान भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणायचं. परत ते पान उचलायचं, परत तेच अर्पण करायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवाय असं 108 वेळा बेलाचं पान भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत. त्याच पद्धतीनं तुळशीचं एक पान तुम्ही भगवान महादेवाला अर्पण करत असताना ओम नमः शिवाय म्हणायचं किंवा तुम्हाला शिवनामावली 108 जी शिवनामावली आहेत त्या म्हणायच्या. जर तुम्हाला पाठ नसतील तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि शिवनामावली म्हणून लावल्या तर 108 शिवनामावली येईल. हे वाहत वाहत तुम्ही एक पान तुळशीचं भगवान महादेवाला घालायचं आणि नाव घ्यायचं महादेवाचं. दुसरं परत तेच पान उचलायचं, परत तुम्ही घालायचं. ओम नमः शिवाय म्हणा किंवा शिवनामावली म्हणा. आणि भगवान विष्णूंना बेलपत्र वाहत असताना तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणा किंवा व्यंकटेश स्तोत्र म्हणत किंवा विष्णू सहस्त्रनामावली म्हणत जरी बेलाचं पान अर्पण केला तरी चालेल. ह्या उच्च कोटीच्या सेवेला ह्या दिवशी अतिशय महत्त्व आहे, कारण हरिहर भेट आहे. हरिहर भेट म्हणजे भगवान विष्णू आणि भगवान महादेवाची भेट असते. त्यामुळे ह्या दिवशी ही उच्च कोटीची सेवा करा. तुमच्या घरामध्ये ह्या सेवेमुळं तुमचं आयुष्य तर बदलून जाईल, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या घरामध्ये सुख शांती समाधान सगळं नांदेल, ऐश्वर येईल. फक्त सेवा करत असताना श्रद्धेनं मनापासून करा, त्याचं फळ तुम्हाला भगवान विष्णू आणि भगवान महादेव देणारच. एवढा खात्रीशीर हा उपाय नक्की करा. उपाय व्हिडिओ कसा वाटला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझ्या छोट्या छोट्या सेवा उपाय तोडगे कळतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तुमच्या एका सबस्क्राईबमुळं जे कोणी व्हिडिओ बनवतं त्यांना खूप सपोर्ट असतो, त्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. माझ्याच व्हिडिओला असं नाही, सगळ्यांचे नवीन व्हिडिओ असतील तर तुम्ही सबस्क्राईब करत जा. श्री स्वामी समर्थ.